मित्रांनो, मी अगदी सहज उदयनराजे यांचा व्हिडिओ पाहत होतो आणि एकदम त्यांचं ते वाक्य पाहून, त्यांचा तो आविर्भाव पाहून एकदम असं मनाला वाटलं की यावर काहीतरी बोललं पाहिजे, काहीतरी भाष्य केलं पाहिजे. मित्रांनो, एखादा व्यक्ती, एखादा खासदार, एखादा राजनेता आणि खास करून छत्रपती शिवाजी महाराजांचा वंशज, त्यांच्या राजगादीवर बसलेला व्यक्ती अशा पद्धतीने जर विधान करत असेल, ॲक्च्युली उदयनराजे हे पडले होते मित्रांनो, कारण त्या मतदारसंघामध्ये पिपाणीला जास्त मतदान झालेलं आहे आणि जर ते पिपाणीचं मतदान हे तुतारीला समजून झालेलं आहे. आज आपण लोकशाहीमध्ये राहतो, आज आपण संविधान स्वीकारलेलं आहे, संविधानामध्ये राजेशाही संपलेली आहे, संविधानामध्ये लोकाला किंमत आहे, वोटिंगला किंमत आहे. असं जरी असलं तरी राजगादीचा सन्मान आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीचा सन्मान आहे आणि त्यांच्या वंशजांचा सुद्धा सन्मान आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की या लोकांनाच मतदान केलं पाहिजे. या लोकांना मतदान करताना सुद्धा योग्यता पाहून मतदान केलं पाहिजे, मेरिट बेसवर मतदान केलं पाहिजे. आणि सातारच्या जनतेने मेरिट बेसवर उदयनराजे यांना पाडलेलं आहे, परंतु कशा पद्धतीने उदयनराजे निवडून आले हे सर्वांना माहीत आहे. आणि अशामध्ये उदयनराजे महायुतीचा जो पराभव झाला त्यावर भाष्य करताना म्हणतात की मारून टाका, सगळे पाडा, कशाला ठेवता. ही काय भाषा आहे महाराज? तुम्ही म्हणता महायुतीने एवढं केलं लोकांसाठी. अहो उदयनराजे, एक काही दिवसांपूर्वी दोन मराठा तरुण तुमच्याकडे आले होते, पायी चलत आले होते, स्वतःच्या रक्ताने त्यांनी उदयनराजे महाराजांना पत्र लिहिलं होतं की मराठा समाज किती अडचणीत आहे, आरक्षणामुळे मराठा समाजाचे किती हाल आहेत. स्वतःच्या रक्ताने पत्र लिहिणं एवढी सोपी गोष्ट आहे का? आणि मग त्यानंतर तुमची भेट घेतल्यानंतर तुम्ही एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून आणि एक भारतीय जनता पार्टी तुमची राज्यामध्ये आणि देशामध्ये सत्ता असताना तुम्ही वैयक्तिक काय हालचाली केल्या, तुम्ही वैयक्तिक यावर काय भूमिका घेतली? मित्रांनो, काहीही केलेलं नाही, कसलंही काही योगदान नाही, योगदान शून्य. आणि त्यामुळे मित्रांनो, आणि जे महायुतीच्या जागा पडल्या, भारतीय जनता पार्टीच्या जागा पडल्या आणि विरोधी पक्षांनी काय केलं, ज्यावेळेस इंग्रज हा देश सोडून गेलेले होते त्यावेळेस या देशामध्ये एक साधी सुई बनत नव्हती. या साठ वर्षामध्ये काँग्रेसने हा देश उभा करण्याचं काम केलं, मोठमोठाल्या शिक्षण संस्था उभा केल्या, कॉलेज उभा केली, I I T उभा केली, I I am उभा केली, अनेक रस्ते बांधले, वीज आणली, एवढ्या मोठ्या प्रचंड सुविधा केल्या. आज जे नरेंद्र मोदी फुकट राशन म्हणून घोषणा देत आहेत, ही फुकट राशन योजना सुद्धा मनमोहन सिंह यांची आहे.
आधार कार्डाची योजना आणि आधार कार्डवर ऑनलाईन करण्याची योजना सुद्धा मनमोहन सिंग यांची आहे. एवढंच नाही तर नरेगा आहे, तो नरेगा सुद्धा मनमोहन सिंग काँग्रेस यांची देण आहे. अशामध्ये उलट दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पार्टीने काय केलं? भारतीय जनता पार्टीने जवळपास दीड ते दोन लाख आर्मीमध्ये रिक्त झालेली पदं भरली नाहीत. तेवढ्या जागेवर दीड दोन लाख मुलांना रोजगार भेटला असता. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर आपलं भारतीय सैन्य दल मजबूत झालं असतं. या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने विमानतळ विकण्याचे काम केली, रेल्वे विकण्याचं काम केलं, अनेक सरकारी पदं रिक्त ठेवली आणि मित्रांनो हजारो लाखो युवकांना बेरोजगार केलं. सर्वात मोठा प्रश्न असतो पोटास लावण्याचा. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे प्रमुख सगळ्यात मोठं घोषवाक्य होतं, सर्वास पोटास लावणे आहे. आणि या पोटावर मार देण्याचं काम आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये म्हण आहे, पाठीवर मारावे परंतु पोटावर मारू नये. परंतु भारतीय जनता पार्टीने पोटावर मारण्याचं काम केलेलं आहे. पोटावर मारण्याचं काम फक्त बेरोजगारावर केलेलं आहे का? तर पोटावर मारण्याचं काम हे शेतकऱ्यावर केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. ज्यावेळेस चार हजार रुपये सोयाबीन होतं त्यावेळेस फडणवीस मोर्चा काढत होता आणि आज खताच्या किमती दुप्पटपेक्षा जास्त झाल्या. सगळा टोटल उत्पादन खर्च दुपटीपेक्षा जास्त झाला आणि मग अशामध्ये सोयाबीनला आठ हजार रुपये भाव द्यायला हवा होता, परंतु तो न देता शेतकऱ्यांना पार त्यांची वाट लावली, त्यांच्या पोटावर मारण्याचं काम केलं आणि फक्त एक डागडुजी म्हणून दोन हजार रुपयाचं लालूच शेतकऱ्यांना दिलं जात आहे. म्हणजे येथील शेतकरी कंगाल करण्याचं काम केलं, येथील शेतकरी दारिद्र्य रेषेमध्ये घालण्याचं काम भारतीय जनता पार्टीने दहा वर्षे केलं. हे उदयन महाराजांना दिसत नाही का? अहो udayan maharaj, तुम्ही निवडून यावेत, कोल्हापूरचे राजर्षी छत्रपती शाहू महाराज निवडून यावेत आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब निवडून यावेत, ही भूमिका मनोज जरांगे पाटलांनी घेतली होती. यामध्ये तुमचं योगदान कसलंही नाही, परंतु एक छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत म्हणून ती भूमिका घेतली होती. परंतु सातारकरांनी तुम्हाला पाडवण्याचं ठरवलं होतं, पाडलं सुद्धा. फक्त टेक्निकल गोष्टीमुळे तुम्ही निवडून आलेला आहात. वास्तविक जनतेने तुमचा पराभव केलेला आहे. भारतीय जनता पार्टी अशा अनेक टेक्निक वापरून निवडून येते, जनतेच्या मनामध्ये नाही. आणि तुमचा जो आका आहे, तुमचा जो प्रमुख आहे तो फडणवीस तर पूर्णपणे जनतेच्या मनातून उतरलेला आहे. आणि त्यामुळेच आता जे मराठा ओबीसी हे चित्र महाराष्ट्रामध्ये दिसत आहे ते निर्माण करण्याचं काम सुद्धा हा करत आहे. म्हणजे एवढं होऊन सुद्धा या माणसाला अक्कल यायला मार्ग नाही.
जर फडणवीसला खरंच मराठा ओबीसी वाद जर संपवायचा असता तर जातनिहाय जनगणना केली असती. सरकार आहे, तुमच्याकडे यंत्रणा आहे, कर्मचारी आहे, सगळं काही आहे, पैसा आहे. जर सरकारने ठरवलं तर एक महिन्यामध्ये जातनिहाय जनगणना होऊ शकते. सर्वांची जातनिहाय जनगणना करा. मारवाडी किती आहेत, ब्राह्मण किती आहेत, जैन किती आहेत, पारसी किती आहेत, मुस्लिम किती आहेत, मराठा किती आहेत, न्हावी किती आहेत, वंजारी किती आहेत, धनगर किती आहेत, या सर्वांची जातनिहाय जनगणना करा आणि त्याद्वारे येथील जनतेचे प्रश्न सोडवता येऊ शकतात. त्याद्वारे येथील जनतेला योग्य प्रतिनिधित्व देता येऊ शकतं. त्याद्वारे जनतेचे आपापसातले जाती जातीमधले वाद संपुष्टात आणता येऊ शकतात. परंतु यासाठी udayan maharaj तुम्ही लोकसभेमध्ये आवाज उठवला का? या विरोधात तुम्ही खासदार आहात, तुम्हाला निवडून दिलेला आहे, टेक्निकली का होईना निवडून दिलेला आहे. या विरोधात तुम्ही लोकसभेमध्ये नरेंद्र मोदी यांना जाब विचारणार आहात का? तुमच्यापेक्षा शशिकांत शिंदे दहा पट चांगले आहेत, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, udayan maharaj काय बोलले ते तुम्हीच ऐका आणि ठरवा.
का नाही मिळालं आणि का लोकांनी मतदान केलं नाही? मी उलट प्रश्न विचारतो, का दिलं नाही मतदान? मी म्हणतो जे आले त्यांना पण मला सुद्धा पाडायला पाहिजे होतं. कशाला कशाला उगीचच? जे तुम लोक तुमच्याशी झटतात, झगडतात, तुमच्या मूलभूत सुविधासाठी तुम्हाला संपूर्ण हे करतात, या अगोदर का झालं नाही? याचं मोजमाप कधी होणार आहे का नाही? कधी लोक करणार आहेत का नाही? लोकशाहीतले तुम्ही लोक राजे आहात, कधी करणार? कधी कधीतरी केलं पाहिजे. आज मला सांगा ना, ह्याचं ह्याचं उत्तर मी देऊ शकत नाही, कारण का काय देणार मला सांगा ना? लोकांनी ठरवलं पाहिजे. आज जर समजा निवडणुका, एक माझं तर एक प्रामाणिकपणे एक मत आहे किंबहुना माझी एक मी आपल्याला एक रिक्वेस्ट करतो हात जोडून की तुम्ही जे असं हे मला प्रश्न विचारतात, लोकांना सर्वे करा की म्हणलं का तुम्ही असं केलं, कशा करता, का केलं, करा, पाडा सगळ्यांना, खलास करून टाका, मारून टाका. ज्या लोकांनी तुमच्याशी झटले त्यांनाच तुम्ही मारणार, आणि ज्यांनी तुमच्यासाठी एवढे वर्ष ज्यांनी ज्यांनी त्यांना तुम्ही मतदान भरभरून मतं दिले, काय केलं, काय केलं मला सांग.